ओ ओ ऐका ना.
हा बोल ना, काय?
मोबाईलमध्ये नका ना बघू, माझ्याकडे लक्ष द्या नाही का मी काय मला बोलायचं ते.
बोल ना, काय बोलतेस?
मला पैसे द्या ना हो, मला ऍडमिशन घ्यायचे डिप्लोमाला.
शिक्षण घेऊन काय करायचं का पुढे? हा,
माझी पण इच्छा आहे हो पुढे शिक्षण घ्यायची. माझी पण तेवढीच इच्छा आहे लहानपणापासून का चांगलं शिक्षण घेऊन मला नोकरी करायची, चांगले पैसे कमवायचे. प्लीज ओ ओ लक्ष द्या ना मी काय बोलते इकडे ते. तुम्ही काय मोबाईलमध्येच बघत बसला.
मी करतोय ना एकटा नोकरी, तुला कशासाठी नोकरी पाहिजे? मी कमवतोय ना. हा, तुला दोन टायमाचा जेवायला भेटताय ना, फिरायला भेटताय, सुखाचा खायला भेटताय तुला. हा, नोकरी करून काय करणार आहेस तू? तुला काय दोन्ही भांडीच करायचे ना घरातली. लग्न झालंय आता तुझा, पोरा सांभाळा, हे करा ते करा, घरातलीच तर कामं असतात. नोकरी करून काय करणार आहेस तू?
अहो असू द्या ना हो, लहानपणापासून माझं स्वप्न आहे, प्लीज पूर्ण करा ना हो. तुम्ही नाही करणार मग कोण करणार हो?
तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का ग?
मित्रांनो, आपल्या मायभगिनींना खूप पुढे जाऊ द्या. आपली धुणं भांडी काय रोजच होत राहतील, त्यांनाही पुढे जाऊन शिक्षण घेऊ द्या. त्यांची पण लहानपणाची इच्छा असते ती पूर्ण करा बस.
मित्रांनो, बाई माणसाचं मन हे एकदम नाजूक असते, त्यांना कुठल्याही प्रकारे दुखू नका. त्यांचं स्वप्न आपण नाही पूर्ण करणार तर कोण पूर्ण करणार? त्यांना शिकू द्या, पुढे जाऊ द्या, शिक्षण घेऊ द्या, चांगल्या पद्धतीने शिकू द्या. नोकरी करायची असेल तर नोकरी करू द्या, त्यांना सहमत व्हा त्यांच्यासाठी.